Ashadhi एकादशीनिमित्त वैजापूर तालुक्यातील लासूरगाव येथे वारकऱ्यांनी टाळ आणि मृदुंगाच्या गजरात नाचून गाऊन विठू नामाच्या गजरात गावात दिंडी काढण्यात आली. यावेळी या दिंडीत वारकरी आणि भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी आषाढी एकादशी निमित्तानं गावातील वारकऱ्यांनी विठ्ठल रुक्माई मंदिर येथून दिंडीचं आयोजन करण्यात आलं. यावेळी सर्व वारकऱ्यांनी मोठ्या उत्साहानं या दिंडीत सहभागी झाले होते. या दिंडीची संपूर्ण गावात विठ्ठल नामाच्या गजरात आणि टाळ मृदुंगाच्या गजरात गावात फेरी काढण्यात आली. यावेळी शिवणा नदीच्या तीरावर देखील भजन अभंग करण्यात आले. येथून दिंडी देवीच्या मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ गावातील महिलांनी आणि वारकऱ्यांनी देखील फुगडीचा आनंद घेतला. ही दिंडी परत विठ्ठल मंदिरात जाऊन येथे सर्वांच्या वतीनं महाआरती करण्यात आली. या प्रसंगी दिंडीची सांगता करण्यात आली. यावेळी वारकरी आणि भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज आषाढी एकादशी आहे. या एकादशीचं महत्त्व काय?
एकादशीचं महत्त्व 12 महिन्यामधून दोन एकादशीत एवढं महत्त्व आहे का पंढरपूर पायीवारी जाते. जवळपास पूर्ण महाराष्ट्रातून लोक जात्या पंढरपूरला. त्याचे एवढं महत्त्व आहे का त्याच्या याला हे नाही, सीमा नाही, एवढे लोक जातात. आणि दोन वाऱ्या एवढ्या महत्त्वाच्या आहे एकादशीच्या. तर या एकादशीला जर गेला तर पूर्ण आपलं आयुष्याचं कल्याण होतं. याला एवढं महत्त्व आहे एकादशी. तर आम्ही गावातून पायी दिंडी काढली, गावातून मिरवणूक काढली पायी दिंडी, पूर्ण येऊन विठ्ठल मंदिरातून काढली तर पूर्ण गावात मिळून तिला परत इकडे येऊन त्याची समाप्ती.
विष्णू भगवानची सेवा करणं, पांडुरंगाची करणं, ही आपली आषाढी एकादशी ही परंपरेकून आम्हाला जसं कळत नाही तसे चालू चालू आहे. आणि त्याच्यानंतर आमच्या गावात लासूर गाव इथं ही आमच्या परिचित लोकांना म्हणजे आमच्या पार जुन्या पिढ्या पाहून आम्हाला सुद्धा सांगता येणार नाही का ही आमची ती लासूरची परंपरा. जसे लोक पंढरपूरला जातात तसे आमचे लासूरकर आमच्या लासूर गावातून पूर्ण प्रदक्षिणा करून इथं आम्ही विठ्ठल मंदिरापर्यंत येतो, विठ्ठल मंदिरापर्यंत जातो पूर्ण परंपरे पाहून. तर त्याच्यामध्ये आमच्या बऱ्याचशा पिढ्या गेल्या, तर त्यांचं समजा त्या मला तसे त्याच्यामध्ये आपले मला कळतं तसे पुंजा भाऊ भुमे आणि समजाला संपत भाऊ नेटके अण्णा आणि त्याच्यानंतर शामराव आगावणे आणि दत्तू मामा झिंजुर्डे आणि आमचे वडील, म्हणजे समजा त्यांची परंपरा पण आम्हाला समजत नाही का आम्ही तसा हा त्यांचावाला वारसा आम्ही आतापर्यंत गावामध्ये जपिला. त्याच्यानंतर आम्ही पाठीमागं बी आमचे मुलं आमचे हे संपूर्ण हे.
NTV news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.